नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. उन्हाळ कामात सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे मसाला बनवायचा. तर मसाला बनवायचा आहे आपल्याला आज. खोबरं घेतलं आहे मी, बारीक कापून घेतले आणि अर्धा किलो धने आहेत, हे गावरान धने आहेत, स्वच्छ करून घेतलेत मी, निवडून विकत घेतलेले आहेत हे. तर आपल्याला 2 किलोच्या प्रमाणात असं तिखट बनवायचे काळा मसाला. तर हे सगळं साहित्य आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. कांदा मी 2 दिवसांनी अगोदरच कट करून वाळवून ठेवला होता आणि आता भाजायला सुरुवात केली. तुमच्या सासूबाई बसल्यात भाजायला. तर हे खडे मसाले येतं, दगड फुलं आहे त्याच्यात जास्त प्रमाणामध्ये आणि असे सगळे मसाले जमवले ते मसाले. तर 1.5 किलो मिरच्या आहेत इथं आणि हे सगळं आपल्याला तेल टाकून भाजून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं तेल टाकायचं आहे, एकदम कमी पण नाही आणि एकदम जास्त पण नाही भाजायचं आपल्याला, एकदम मीडियम भाजायचं आहे. आपण जसं मसाला भाजावं तसं कलर येतो मसाल्याला नंतर. तर एकदम कमी कमी भाजायचे, एकदम काळं होऊ द्यायचं नाही आपल्याला. आणि गेल्या वर्षीच्या काही ह्या वर्षीच्या काही डाळी केलेल्या इकडं उन्हाला टाकल्यात आहे. तर मे महिन्यातलं ऊन दिल्यावर वर्षभर डाळी टिकतात, खराब होत नाही, कीड लागत नाही. सगळ्या ऊन देऊन वाळवून ठेवायच्यात आता व्यवस्थित भरून डब्यात, बरेच दिवस टिकतात असं ऊन दिल्यावर. खूप ऊन पडले कडक. आणि गेल्या वर्षीची डाळ होती चणाडाळ, झाडं सुकल्यासारखे झाले ते, पाणी नाही तर पाण्याविना. आणि ऊन पण खूप कडक कडक पडते, सगळे झाडं सुकले ते. बोरचं पाणी आटले सध्याला. तर मसाले भाजायला चालू आहेत आपले हळूहळू. एकदम उन्हाचं घेतलेत मसाले भाजायला. चुलीपुढं बसा वाटत नाही, शेक लागतोय चुलीचा. तर आता कांद्याचा नंबर आहे. कांदा मला दोनदा कापावा लागला, एकदा कापला होता तर तो कमी पडला. आणि आता थोडंसं तेल टाकून, जास्त तेल टाकल्यावर चिटकून बसतो, चिकट होते सगळे मसाले. आपल्याला डंकावर कांदा घ्यायचे ते, गावामध्ये कांडण आहे डंक, मशीन नाही आहे त्याची, गिरणी पण असते आता.
तर आपल्याला कांदा भाजायचा आहे, कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. कांद्याने एक वेगळीच टेस्ट येते, चव लागते. तर कांदा भाजून झाला आहे, दोनदा कांदा भाजला. हे बघा कांदा जास्त भाजला आहे, थोडासा काळपट. आणि टोपलं भरत आले आता सगळे मसाले, आता एकच राहिले. आता खोबरं राहिले अजून भाजायचं. खोबऱ्याला पण बराचसा वेळ लागणार आहे. तेल कमी कमीच टाकलं आहे. आपल्याला नंतर पण सगळे मसाले बनवून आणल्यावर, कांडून आणल्यावर पण आपल्याला तेल टाकून भाजता येतं. आपल्याला जसा कलर पाहिजे तसं करता येतो. एकदम डार्क पाहिजे असलं तर तेल टाकून भाजता येतं आपल्याला अजून. तर आता खोबरं भाजायचे. मी एकदम बारीक तुकडे केले होते. खोबरं कमीच घेतलं आहे मी इथं, नंतर वरून भाजी करताना टाकता येतं आपल्याला. एकच खोबरं घेतलं आहे. आपल्याला एकदम मस्त भाजून घ्यायचं आहे असं चांगलं कडक होईपर्यंत. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसं वाटलं ते सांगा. मी रोज नवीन व्हिडिओ टाकत असते. खोबरं पण भाजत आले आता इथं. खोबरं पण चांगलं भाजायचं आहे आपल्याला, थोडंसं डार्क भाजायचं आहे. तेल एकदम कमी टाकायचं आहे. खोबऱ्यामध्ये अंगचंच तेल असतं, त्याच्या तेल सुटतं मसाले करताना. तर आता खोबरं पण भाजून झाले. हे बघा असं जास्त डार्क भाजलं आहे खोबरं पण. तर टोपलं गच्च भरलं आहे. 2 किलो होणार आहे हा मसाला. मोजून नाही घेतलेले, अंदाजानेच घेतलेले बाकीचे मसाले. तर हे बघा थंड केल्यावर सगळं कांडून आणलं हे डंकावरून. तर गिरणीवर एकदम बारीक होतं, तर हे एकदम जरासं जाडसर आहे थोडंसं, एकदम पावडर नाही झाली एकदम बारीक. तर बघा असा कलर झाला आहे. तर आपल्याला अजून तेल टाकून पाहिजे असेल तर भाजता येतं, थोडासा डार्क कलर करता येतो. तर मी असंच ठेवणार आहे. आपल्याला फोडणी करताना पण आपल्याला तेल टाकून जास्त डार्क भाजता येतं ऐन वेळेला. हा 6 महिन्यासाठी आहे, हा आमच्या दोघींसाठी. ह्याच्यातला अर्धा मी नेणार वाड्याला आणि हा अर्धा घरच्यांसाठी आहे. 1-1 किलो 6 महिने जातो मला हा. 6 महिन्याच्या जास्त नाही तर चव लागत नाही बरेच दिवस झाल्यावर मसाल्यांची. तर 6-6 महिन्याला आम्ही एवढे मसाले बनवतो. तर आता एक भाजी करून बघू आपण सुरुवातीला कशी टेस्ट आली. तर कलर तर छान आला आहे.
करून बघा एकदा, आवडलं तर नक्की सांगा, कमेंट करून सांगा मला कसं झालं आहे. तर हा गावाकडच्या पद्धतीने बनवला आहे मी. मी गावाकडेच मसाले बनवते दरवेळेस. चला, आवडलं तर लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू आपण.